आज सोमवार होता आणि बाप्पाला नैवेद्य दाखवायचा होता, तर समोर मला आंबे दिसले, तर म्हटलं चला आज बाप्पाला आपण आंब्याचा नैवेद्य करूया. तर मी आज मैत्रिणींनो बनवणार आहे आंब्याचा शिरा, अगदी कमी साहित्यामध्ये, आणि मी इथे दुधाचाही वापर केला नाही आणि इतका अप्रतिम होतो हा शिरा. मलाही वाटलं नव्हतं इतका सुंदर शिरा होईल. अगदी आपण जो प्रसाद करतो ना बाप्पाचा सत्यनारायणाचा, सेम तसा प्रसादासारखा हा शिरा होतो. तर तुम्ही नक्की हा शिरा ट्राय करा. नमस्कार मैत्रिणींनो, गीतास किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण करूया आंब्याचा शिरा. तर इथे मी आता आंब्याचा शिरा करण्यासाठी हे एक मेजरिंग कप आणि ही वाटी आहे. तुम्ही असा एखादा कुठलाही कप किंवा वाटी घ्या. हा मेजरिंग कप आहे तो जवळजवळ 150 ग्रॅम आणि ही वाटी ही 125 ग्रॅम आहे. तर हा जो मेजरिंग कप आहे तो ह्या वाटीच्या थोडासा पाव एवढाच कमी आहे, म्हणजे इतकी ही वाटी आहे. तर आता तुम्ही कुठलाही कप घ्या. इथे मी आता केसर आंबा घेतला आहे आणि त्याऐवजी तुम्ही हापूस घ्या, कुठलाही घ्या, पण तो गोड घ्या, आंबट घेऊ नका. आणि त्याच्या जे आतील गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही कशा पद्धतीने काढलात तरी चालेल. मी आता इथे चौकोनी तुकडे करून, मला असं करून काढायला खूप आवडतं म्हणून मी काढते, पण असंच नेसेसरी नाही की तुम्ही असंच करून काढलं पाहिजे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने काढा, कारण तो शेवटी शिऱ्यात गेल्यावर मिक्सअपच होतो. आता इथे मी ही स्टीलची कढई घेतली आहे, ती तापवून घेतली आणि मीडियमवर ठेवलं आहे. आणि जे तूप घेतलं आहे, जी मी तुम्हाला वाटी दाखवली त्याच्या अर्धी वाटी तूप आणि हा एक वाटी बारीक जाडा रवा घेतला आहे. तो हा जवळजवळ 125 ग्राम रवा आणि तूप जे होतं ते 50 ग्रॅम तूप होतं. तर आता आपण हा जो रवा आहे तो मीडियम गॅसवर कंटिन्युअस हलवत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला कुठेही हा रवा सोडून जायचा नाही आहे, नाहीतर तो स्टीलची कढई असल्याने लागण्याची शक्यता आहे आणि मग तुमचा जो शिरा आहे तो चांगला होणार नाही, म्हणून ते कंटिन्युअस परतत राहायचं आहे. रवा भाजायला लागला की त्याचा सुगंध घरभर येतो, कारण तुपामध्ये शिरा भाजला की लोकांना कळायला लागतं की आज ह्यांच्याकडे बाप्पाचा प्रसाद होतो आहे. तर आता आपण हे असं कंटिन्युअस भाजत भाजत आपण शिरा करायचा आहे. आणि इथे हे पाहता हा माझा रवा लाल झालाय, तर मी ह्याच्यामध्ये आता हा जो मेजरिंग कप आहे तो वापरणार आहे, कारण पाणी गरम आहे तर चटके लागू शकतात. तर मी थोडंसं कमी पाणी वापरून जवळजवळ 2.5 कप पाणी घालणार आहे. तर तुम्ही तुमचा जोही कप घ्याल मेजरिंग, तो 2.5 कप पाणी घ्या आणि त्यानंतर तो चांगला ढवळून मग आपल्याला त्याला एक वाफ आणायची आहे आणि तो जो जाड रवा आहे तो मंद गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि तोपर्यंत आपण जी वेलची आहे ती आपण थोडीशी कुटून घेणार आहोत. तर इथे मी चार वेलची घेतली आहे आणि मी अशी कुटून का घेणार आहे, कारण ह्याचा जो वास आहे ना तो खूप छान येतो. खरं तर आंबा असल्यामुळे वेलची घालायची गरज नाही, पण तरीही मी वेलची घालते कारण अजून सुंदर लागण्यासाठी, कारण आपण याच्यात दुधाचा वापर केलेला नाही आहे. तर आता ही वेलची मी याच्यामध्ये कुटून घेते. तोपर्यंत इथे आता 5 मिनटं झालेली आहे आणि बघा व्यवस्थित सगळं पाणी आटलेलं आहे. तर मी तुम्हाला आता इथे चमच्याने ढवळून दाखवते. पूर्ण शिराही चांगला तो रवा सॉरी रवाही तो चांगला शिजला आहे. तर आता आपण जे इतर साहित्य आहे ते यामध्ये घालून घेऊया. इथे मी ही अर्धी वाटी साखर घेतली आहे, ही जवळजवळ 60 ग्रॅम साखर आहे. त्याच्यानंतर हा जो आपण आंब्याचा गर घेतला आहे तो एका आंब्याचा गर आहे, तर तोही आपण आता याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि ह्याला सुंदर असा कलर येणार. आंब्यामुळे तर ह्याला कलर येतोच, पण अजून ह्याचा कलर छान होण्यासाठी मी काही केशराच्या काड्या त्या पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, त्या आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. त्यामुळे या शिऱ्याला एकदम चांगला असा केशरी कलर येईल. खूप हा शिरा या कलरमुळे असा टेम्पटिंग दिसतो आणि ऑफकोर्स खायला पण सुंदर तर लागतोच तो. तर आता मी ह्या चांगला पुन्हा मिक्स करून घेते, कारण आपल्याला साखर जी आहे ती ह्याच्यामध्ये वितळायची आहे. त्यामुळे थोडेसे आता मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर ते मी माझ्याकडे भिजवलेले बदाम होते ते थोडे घातले, पिस्ते घातले, काजू घातले, त्याच्यानंतर बेदाणे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर आता हे बेदाणे, चारोळी पण वापरू शकता तुम्ही. आता पुन्हा एकदा मी बघा तुम्हाला जळून दाखवते किती छान कलर आला आपण केशराचं पाणी घातल्यामुळे. आणि ते चांगलं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा एक वाफ आणूया, कारण याच्यात आपण आंबा आणि साखर घातल्यामुळे ती त्या रव्याला चांगली सगळी एकजीव झाली पाहिजे. तर इथे तोपर्यंत आपण 2 मिनटं फक्त वाफ आणायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जी कुटलेली वेलची आहे ती वेलची घालणार आहोत आणि पुन्हा ते मिक्स करून घेणार. आता आपला हा आंब्याचा शिरा तयार आहे बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी. वरून थोडा आपण 1 चमचा तूप घालणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ही वाटी जी आहे त्याला मी तूप लावून घेतलं आणि थोडेसे जे ड्रायफ्रूट्स माझ्याकडे होते ते पसरवून घालणार आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी शिरा घेणार आहे आंब्याचा. त्यामुळे तो दिसायला पण खूप असा टेम्पटिंग दिसणार आहे. तर आपण केळीच्या पानावर हा शिरा बाप्पाला घालून घेऊया आणि बाप्पाही हा शिरा खाऊन खूप खुश होईल. तो दिसतानाच बघा किती सुंदर दिसतं, असं वाटतं की कधी खाऊ आणि कधी नको, इतका हा सुंदर शिरा होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही नक्की हा शिरा ट्राय करून बघा आणि कसा झालाय तो मला कमेंट्स करून सांगायला मात्र विसरू नका. माझी खात्री हा शिरा तुम्हाला खूप खूप आवडेल. तुम्ही ट्राय करा. सध्या मार्केटमध्ये आंबे भरपूर येतात आहे, कुठलाही आंबा घ्या, शिरा तुमचा चांगलाच होणार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.